नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 8 मार्च, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण लागण म्हशीसुद्धा दाखवणार आहोत आणि या दुधाचा म्हशींचा जो बाजार भरलेला आहे हा सुद्धा आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा मित्रांनो, आता वरती व्यापाऱ्यांच्या म्हशी असतात, खाली काही मोजके एक दोन शेतकरी आलेले असतात. तर आपण तुम्हाला थोडं दुधाच्या म्हशी कमी दाखवणार आहोत, पण लागण म्हशी जास्त दाखवणार आहोत मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्यवहार चालू आहे.
हा झालं काही मजा नाही सर. मी
किती मागे मागे?
2 लाखाच्या मागून राहिले. हा, जोडा जोडा.
जोड्याला 2 लाखाला मागे राहिले, बरोबर.
मी काय म्हणतो, आपल्याला घ्यायला
तर बघा मित्रांनो, 2 लाख रुपयाला जोडा मागितला जाते.
बस झाला ना, घ्या ना. एवढे पैसे वाढावा लागता का? हा, नाही नाही, भेटू राहिली ना, जाऊ द्या ना. जाय जाय.
चालूच करेल फक्त मी. आपला स्वतःचा गाठा राहिला.
द्या रे, जाऊ द्या रे.
चला, आपल्या आपल्यात नका जास्त परेशान हो.
तुला फक्त सांगून दिलं, द्यायचं आहे फक्त.
तू ऐक ना.
तू बार काय करू राहिला तो?
अरे घे रे.
झाला आहे मित्रांनो व्यवहार. का हो, दिल्या का?
हा, दिल्या दिल्या.
दिल्या का? काय भाव दिल्या?
ते एक पाचच्या भावाच्या.
एक दहाच्या, एक दहाच्या, एक दहाच्या भाव.
नाही नाही, जे खरं आहे.
एक दहा.
एक दहाचे आहे का? कुठल्या भैया, कुठले तुम्ही? जालन्याचे आहे का? बरं बरं, चालेल भाऊ.
एक दहाच्या भाव.
तर मित्रांनो, आता त्यांनी आपल्याला सांगत एकदाचा भाऊ, तुम्ही कमेंट करून सांगा ती काय भावाने घेतली असतील या. इकडं पण काही म्हशी आहेत, त्या पण तुम्हाला दाखवतो. आपण सहसा तुम्हाला दुधाच्या म्हशी कमी दाखवणार आहोत, पण लागण म्हशी दाखवणार आहोत तुम्हाला आपण. हे बघा, का हो? काय किंमत या? किंमत किती?
95,000.
95,000. तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत 95,000 रुपये आहे. हे बघा, आज इकडं पण काही म्हशी, त्यांची पण तुम्हाला आपण किमती वगैरे सांगतो. भैया, काय किंमत आहे म्हशी? ते मालक आहे का? बरं, तर बघा मित्रांनो, हे मालक आहे इकडं. का हो दादा, काय किमती आहे म्हशींच्या?
तिचे आले 55,000 रुपये.
दूध किती हिला?
ही एक माझे जनेल आहे.
एक महिने जनलेले बच्चा नाही हिला?
हा, पेज रे आता चालू.
फेदर आहे का? बरं बरं. या पण आपले आहे का?
हा.
यांचा काय भाव आहे?
नाही नाही, या तिथं हे 10 लिटर, हिला 9 लिटर.
एकला 10 लिटर, एकला 9 लिटर. काय भाव यांचा?
त्यांचा तिचे 95,000, हिचे 90,000.
90,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, म्हशी वगैरे बघू शकता. कुठले भाऊ तुम्ही?
चाळीस.
व्यापार आहे आपला. मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
मग आहे ना.
बोला बरं.
9764 956070.
हां हां. नेहमी म्हशी आणता आपण?
हा.
बरोबर, चला बघू. तर बघा मित्रांनो, या म्हशींना 10 लिटर दूध आहे. ही म्हैस बघा, हे बावला आहे मित्रांनो एक म्हशीला. ही एक बघा. हे बघा. तर बाजार वगैरे बघा तुम्ही. आता तुम्हाला आपण लागण म्हशी सुद्धा दाखवतो. तुम्हाला आपण दुधाच्या म्हशी आज कमी दाखवणार, पण लागण म्हशी तुम्हाला 100% दाखवणार आहोत आपण.
आगे का बोल रहा क्या? आगे का बोल रहा क्या?
बोलते राहते.
हाँ? ये देख, वीडियो भी चालू देला अभी, दे दे घर दे.
<laughs>
दे दे मार मार दे, कुछ बात नहीं. अरे बात नहीं बोल रहा ना. बट्टल की देने की कम देने की नहीं नहीं.
तर बठ्ठलला मागितली गेली मित्रांनो. बठ्ठल आता कोणाला समजत असेल तर सांगा, मला तर काही समजत नाही ते. काय किंमत वगैरे आहे म्हशीची?
तिची 1.5 आहे.
भाऊ, एकदा सांगतो तुम्ही. एक पाच आहे का?
हा.
कुठल्या तुम्ही?
कासू द्यायची.
कासू द्यायची आहे का?
हा, ही पण आहे, दोन जोड आणलेला आहे.
किती दिवसाची झालेली आहे?
ही 3 माशी झालेली दादा.
ही 3 महिन्याची. दूध किती हिला?
ही 11 लिटर दूध आहे हिला.
आणि हिला किती दूध आहे?
तिला 9 लिटर दूध आहे.
ही किती महिन्याची?
हा, ती पण 3 माशी झालेली.
ती किती महिन्याची आहे? 3 महिन्याची आहे का? बरं. काय व्यापार आहे का आपला?
हो, व्यापार.
काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर पाटील कासुदा.
नंबर सांगा बरं तुमचा.
8600597753.
नेहमी आपल्या कशा म्हशी बघता का?
हो, घरी पण राहतात. दर हप्त्याला गाडी उतरते आपली.
असं आहे का? बरं बरं, चालेल चालेल चालेल.
घरी पण राहतात म्हशी.
तर आपण तुम्हाला म्हशी मागून दाखवतोय.
तिला 11 लिटर दूध आहे, 11.
हिला 11 लिटर दूध आहे. तर मित्रांनो, 3-3 महिने जनलेले आहे. 11 लिटर या म्हशीला दूध आहे. व्यापार आहे, कासुद्याचे आहेत. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असल्यास संपर्क करा. आता मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार इथं भरलेला आहे. तर इथं पण तुम्हाला आपण लागण म्हशी दाखवणार आहोत. आता इथं 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा म्हशी आलेल्या असतात. आता हे बघा, मोठी म्हैस आहे.
भाऊ, किती महिन्याची?
4 महिने.
4 महिन्याची. काय किंमत वगैरे हिची?
1,10,000.
एकदा. तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची, एकदा सांगायची किंमत आहे म्हशीची. म्हैस बघा तुम्ही. ही पण आपली आहे का? ही किती महिन्याची?
ही पाचशे नाही, 400.
एक पाचची, एक चारची. तर बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, एक पाचची, चारची. मागून पण तुम्हाला आपण म्हशी दाखवतो. हे बघा, एक पाचची, एक चारची. आता हे बघा मित्रांनो, इकडं पण काही म्हशी आलेले आहेत. नेहमी इथं 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 50-60 म्हशी दर बाजारात राहतात. तिथं जास्त म्हशी राहत नाही. आता हे गावरांमध्ये.
हा, त्यांना सांगा, तोंडाला सांगा.
आता तुमची नेहमी कमेंट्स असते की म्हशीचा रेट काय चालू आहे. तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत गावावरती राहत नाही, तर तिचा जातीवरती मित्रांनो. चांगली जातीवंत म्हैस राहिली 3 महिन्याची तर ती तुम्हाला 80,000, 70,000, 60,000च्या पुढं किंवा 90,000ला पण मिळते, चांगली जातीवंत राहिली. आणि तीच गावरांमध्ये राहिली तर तुम्हाला 45,000, 50,000, 55,000 अशी रेंजमध्ये मिळणार आहेत. आता या म्हशी बघा, नेहमी या बाजारामध्ये मित्रांनो 50-60 म्हशी अवेलेबल असतात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं यायचं असेल तर दर शनिवार बाजार भरलेला असतो. हे बघा, आज थोड्या कमी आलेल्या आहे म्हशी. आता कसं उन्हाळा लागलेला आहे, तर दिवसेंदिवस म्हशी कमीच राहतील. गेली का सोनू भाऊ?
नाही, बाकी आहे ना, या ना इकडे.
बाकी आहे का?
हा, अजय, आणि इकडे. 5 महिन्याची लागण पण आहे.
5 महिन्याची आहे का? आणि दूध आहे तिला. तर बघा, 5 महिन्याची सुद्धा आहे मित्रांनो आणि दूध सुद्धा आहे या म्हशीला. हे बघा, 5 महिन्याची लागण आहे आणि दूध पण आहे. काय मागितली का सोनू भाऊ इथं कोणी? कितीला मागितली हिला?
तिला मागणी झाली 62,000ची.
62, 70, 65 आलीच्या आपल्याला द्यायची.
आपण 70 सांगितले, 65 आले तर देऊन टाकायची. आणि युट्यूब मार्फत आले ना तर 2,000 कमी, 63,000ची विकून टाक.
हा बरं, तर सोनू भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही.
9561196495.
चालेल, बरं.
ती एक आहे, तिथे एक दोन म्हशी बांधले तर भोंकडे बघून घ्या.
हां हां, चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, तिकडे पण दोन म्हशी, त्या पण तुम्हाला दाखवून देतो आपण.
जा जाऊ दे, त्या काय माहिती नाही राहत. बोला, बोलणार काका रे, या ना इकडे ना.
तसं नाही, ठीक आहे, ते आज नवीन आहे, पण उद्या उठून तू पैसा मोजायला तू थांबशील. रुपयाला रुपया लावणारी म्हशी, 21चीच म्हशी लाखाची विकू नका.
मी त्याला तेच सांगू राहिलो मग कवाची.
हे फक्त सगळ्या टाईम देऊ राहिलो मी. हे तर कोण देणार नाही, 70च्या वाणी म्हैस देणार नाही ती. आता वरतान तिला तेल पाणी नाही, चालू गाडीची म्हैस आली ते आजच. ही करून आले, तेल पाणी लावेल बघ हिला.
तर व्यवहार चालू आहे बघा मित्रांनो.
घेऊन घ्या, बोला काय तुमच्या सोबत काय 10-15 हजारचा फरक नाही ठेवत आपण. आणि हे जरा लांबाचे काही हिशोबाने तुला पण हे पण सांगितलं मी.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.